AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
न्यायालयात का आला होता? न्यायालयात का आला होता? काय कारण होतं न्यायालयात?
इंदापूरला मोठं ऊसाचं आंदोलन 2011 साली झालेले, 12 साली झालेलं होतं, 11-12 साली. आणि अनेक कार्यकर्त्यांच्यावरती त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं गुन्हे दाखल केलेले होते आणि त्या संदर्भामध्ये गेली आम्ही 13 वर्ष झालं या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या ठिकाणी येत आहोत आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आज आलेलो होतो.
विधिमंडळ चौकशी समितीचा अहवाल आलाय. माणिकराव कोकाटे जवळपास 20 मिनिटं पत्ते खेळत होते असं त्या अहवालात समोर आले, असं ट्विट रोहित पवारांनी केलं.
शेवटी विधान परिषद आणि विधानसभा याचा जो नियंत्रण आहे ते अध्यक्ष आणि सभापती यांच्याकडे असतं आणि त्या बाबतीतला निर्णय हे सभापती घेत असतात. त्यांच्या कक्षेतला हा सगळा एकंदरीत प्रकार आहे.
माणिकराव कोकाटेंवरती गेले अनेक दिवस झाले त्यांच्याकडे राजीनामा द्यावा मागणी होते. ते शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य करतात, पण अद्यापर्यंत राजीनामा होत नाही.
एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की सगळ्याच लोकप्रतिनिधींनी सत्तेवर असो, सत्तेवर नसो, संवेदना जाग्यात ठेवून खऱ्या अर्थानं ते पवित्र कायदा मंडळाचे ठिकाण आहे, त्या ठिकाणी काम करायला पाहिजे.
शेतकऱ्यांचे नेते किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आपण वेळोवेळी मांडत आलेला आहात. शेतीमंत्री म्हणून माणिकराव कोकाटेंचं मागच्या जे काही मंत्रिमंडळ स्थापन झाल्यापासूनच एकंदरीतच आढावा घेतला तर आपण काय सांगाल?
नाही, त्यांचं वक्तव्य हे पारावरच असावं अशा पद्धतीचं आहे. थोडस त्यांचा एकंदरीत कामाचा धपाडा बघितला तर तो फार चांगला आहे, परंतु तोंडाला कुठेतरी कुलूप असणं सुद्धा गरजेचं आहे.
भाऊ, भ्रष्टाचारी नेत्यांना वाचवण्यासाठी राज्यात नवीन फडणवीस ऍक्ट आणलाय आणि राज्यपाल कारवाई करत नाहीत, राष्ट्रपतींकडे धाव घेणार आहे अशी टीका संजय राऊतांनी केली.
कसं?
संजय राऊत असं म्हणतात की भ्रष्टाचारी नेत्यांना वाचवण्यासाठी राज्यात नवीन फडणवीस ऍक्ट आणलाय आणि राज्यपाल कारवाई करत नाही, तर मग आता राष्ट्रपतीकडे आम्ही धाव घेणार आहोत.
संजय राऊतांनी हे वक्तव्य करावं, राज्यपाल कारवाई करत नाही, म्हणजे गाढवानं हसावा अशातला हा प्रकार आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.